नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता व पिंपळगाव शिवावर येथील गट नंबर सातशे अठ्ठ्याहत्तर मधील कृष्णा गव्हाणे यांच्या जेसीबीने तीस लिंबाचे झाडे काढून फेकले, तरी वन विभागाने कुठली कारवाई केली नाही. माय टीव्ही मराठी चोवीस तासने पंधरा दिवसांपूर्वी बातमी प्रसारण केली होती. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी आले, फक्त कागदावरच पंचनामा केला. जेसीबीवर व जेसीबी मालकावर कुठली कारवाई केली नाही. शेळके कुटुंब हवादिल झाले आहेत, असा सणसणीत आरोप शेळके कुटुंबाने केला आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्याने पैसे खाऊन प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत का? वनमंत्री साहेब, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई कराल का, असा नगर जिल्ह्यात प्रश्न निर्माण झाला आहे. या शेळके कुटुंबांचा न्याय मिळाल्यास हे कुटुंब वनक्षेत्रपालच्या कार्यासमोर आमरण उपोषण करणार आहे. हा सर्व आढावा घेतला आहे लक्ष्य न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी वरपे, अहमदनगर यांनी.